आ, तर हाय सगळ्यांना भावांना बहिणींना, काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? हा जरा तसं. तर चला मी तुम्हाला आज एक ताईची भेट घालून देते, ज्या की पुण्यावरून आल्या आहेत मला भेटायला. आणि खरंच ताईला भेटून सैन खूप छान वाटलं. आणि ओळख कुठं झाली माहिती आहे का? लाईव्हवर अशीच ओळख झाली. लाईव्हवर म्हणजे आपल्या जे आपण मसाला हे विकतो का त्याच्यावर त्यांनी एक मला हे टाकलं होतं की बाबा ताई मला मसाला घ्यायचा आहे. आणि मी त्यांच्या नवऱ्याचं नाव तिथं राहुल म्हणून मी राहुल दादा म्हणून राहुल दादा म्हणून बोलत होते. तर ताई नंतर बोलल्या, अहो ताई मी दादा नाही, मी ताई आहे. तर मग तेव्हापासून त्याचं नावच एक पडलं की राहुलची बायको. आता मला माहीत नव्हतं, मी बघितलं सुद्धा नव्हतं राहुलच्या बायकोला बरं का, कोण आहे कशी काय आहे, कारण की त्यांचा डीपीवर सुद्धा फोटो नव्हता त्यांच्या वडिलाचा आणि त्यांचा होता. तर म्हणलं चला तुम्हाला आज दाखवते, त्या ताई आल्या आहेत आपल्या घरी. आणि ताईनं बघा किती सारं घेतलंय आपल्याकडून, तर खरंच खूप छान वाटलं. जास्त नाही बोलत तुम्ही मात्र काय बडबड करायला लागला तर आणि त्या ताईला दाखवा, हाय की नाही? तर चला डेन टेडेन.
हाय सगळ्यांना.
तर सगळ्याला सगळ्याला बघा, ह्या आपल्या पुण्याच्या ताई. ताई तुम्ही पुण्याला राहतात का?
पुण्याला हिंजवडीमध्ये राहते.
हा बघा, तर हिंजवडीमध्ये या ताई पुण्याला राहतात. आणि ताईचा स्वभाव एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर आहे. खूप छान आहे ताई. ताईने मला गिफ्ट पण दिलंय आणि एवढं सगळं ताईनं आपल्याकडून घेतलंय. ताईनं शेवाळ्या घेतल्या आपल्याकडून, चार किलो शेवाळ्या, मसाला, अजून लोणचं पण घेतलाय, बघू शकता हे का. तर मला खूप छान वाटलं. बेबी पण आहे ताईच्यावाली, खूप क्यूट आहे. आणि ताई तुम्ही आज एवढ्या लांब आलात, खरंच मला खूप छान वाटलं बरं का. राहुल पण आलेत बरं का.
गाडीत थांबलेत बाहेर, गाडीमध्ये थांबलेत.
राहुलला फेमस झालेत राहुलजी, लाईला सगळ्या राहुलची बायको राहुलची बायको म्हणत असताय.
बाईक म्हणून
हा तर व काय नाव तुमचं? अश्विनी, शुभांगी.
शुभांगी
हा शुभांगी ताईचं नाव पण मी आता ताईला नाव दिलंय का अश्विनी ताई. ताईचं नाव शुभांगी आणि मी अश्विनी ताई म्हणते ताईला.
छान आहे ते पण.
तर ताईला लाईला म्हणजे मी कधी ताईचं नाव नाही घेतलं, फक्त राहुलची बायको राहुलची बायको हेच घेतलेलं आहे. आणि खरंच दादा स्वभाव इतका छान आहे ना, खरं सांगायला खूप छान स्वभाव आहे. तर चला thank you so much ताई, तुम्ही आला तर खूप छान वाटलं मला बोलून. मीच बडबड काढली, तुम्ही बोलत काही.
Thank you thank you ताई. तुम्हाला भेटायचं होतं आम्हाला, खूप आनंद झाला तुम्हाला भेटून.
होय, धन्यवाद धन्यवाद.
हो.
आणि ताईने जेवण पण नाही केलं भावंड बंधू, काहीच नाही बरं का, चहा पण नाही पिल्या.
नाही, जेवण करून आल्या.
आणि ताईने मला गिफ्ट आणलेलं आहे, मी ते तुम्हाला नंतर दाखवणार काय गिफ्ट, नंतर तुम्ही नक्कीच बघा व्हिडिओ कोणचा आहे तर आणि काय गिफ्ट आणले तर. पण ताई आल्या घरी खरंच खूप छान वाटलं मला बघा. ताई मी लय बडबड करते का हो?
नाही नाही, बरोबर करत. चला ठीक आहे, बाय.
तर असा आपल्या शुभांगी ताईचा स्वभाव आहे भावांनो बहिणो. आणि ताईनं मला गिफ्ट आणलेलं आहे. तर चला मी तुम्हाला गिफ्ट दाखवते. झालं असं की ताईला म्हणलं मी, ताईनं जेव्हा मला मेसेज टाकला फोनवर, साड्याचे व्हिडिओ पाठवले, फोटो पाठवले, तर मी म्हणलं ताई प्लीज म्हणलं मला ना साडी गिडी काही घेऊ नका, नाही तर म्हणलं मी इथून म्हणलं चालले आता मी गावाला आपल्या रानामध्ये, मग म्हणलं मी येणार नाही म्हणलं, तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत तिथं पाठवून देते म्हणलं मी दुकानापाशी. तर त्या बोलल्या नाही ना ताई, नाही नाही नाही. मग त्याला वाटलं की अरे यार ताईला म्हणजे कसं बोलत होता साडी, तर ते स्वतःच त्याच्या मनाने मला साडी घेऊन आल्या. आणि काठपदराची होती साडी, पण मी घालीत नाही, तुम्हाला माहिती आहे काठपदराच्या साड्या मी कसल्या घालत नाही. मग आणि ताईनं महाग पण आणली होती पुन्हा साडी ती. तर मी म्हणलं ताई, त्या ताई बोलल्या की यार प्लीज ताई साडी घाला बरं का, कोणाला देऊ नका. तर मी म्हणलं हे बघा आपलं कसं आहे तोंडवर मी डायरेक्ट बोलत असेल. म्हणलं ताई मी तुम्हाला आधीच म्हणलं होते साडी आणू नका, आणि ठीक आहे आता तुम्ही आणलीच ना, तर ही म्हणजे कसं आहे मी काठपदराच्या साड्या घालीत नाही आहे, आहे की नाही. तर मग आपल्या डेली यूजसाठी आहे की नाही, डेली यूजसाठी पण एखादी. तर मी मला ठीक आहे ताई, आता मग मला काय करा म्हणलं ही वापस करा आणि मला एक चांगली. तर त्या मला ताई आता तुम्हीच चला आमच्यासोबत, गाडी होती त्यांच्यासोबत, मोठी गाडी पण आणली होती त्यांनी. तर मला चला, मग आम्ही गेलो तर दुकानामध्ये आणि मग त्यांनी जी घेतली समजा त्यांनी स्वतःला पण एक घेतली होती साडी, तर मी मी पण तीच घेतली. मला ताई मला पण हीच आवडेल म्हणलं. दुसरी घेतली होती डेली यूजसाठी, पण तिचा गोंडा तुटलेला होता त्या साडीचा, मग म्हणलं नको. आणि ताई म्हणल्या घ्या ताई ही छान आहे, माझ्याकडे कलर पण नव्हता ना ह्यो, त्याच्यामुळं. त्यांना म्हणलं ताई तुम्ही साडी घ्या माझ्याकडून. तर ताई म्हणले अरे अरे असं काय करला ताई. मग ते उसण्याला पासनंच व्हायलं. बेबीला ड्रेस पण नाही घेऊन दिला ताईने. मी बेबीला ड्रेस घ्यायला गेलो तर त्या म्हणल्या नाही नाही नको म्हणले, खूप महाग आहे म्हणले इथं, आणि पहिलं गोष्ट नकोच म्हणले ताई, कसं आहे माहिती आहे का आम्ही तुम्हाला एक प्रेमाने आपुलकीनं एक तुम्हाला गिफ्ट म्हणून ही साडी दिली म्हणे, असं नाही उसण्याला पासनं तसं नसतंय, तुम्ही माझ्या घरी या म्हणले, पुण्याला या आणि मग तुम्हाला मला गिफ्ट आणायचं तर आणा. तर मी म्हणलं ठीक आहे ताई. बरं चला भावनं बहिणी जास्त न बोलता तुम्हाला आता मी गिफ्ट दाखवते कसं आहे, ताईने गिफ्ट कसं दिलं. तर लय बडबड करते ना कधी कधी, मला वाटतंय मी लयच बडबड करते बाबा, अतिप्रमाणाच्या बा बाहेर असती का मी बडबड, सांगा बरं कमेंटमध्ये. पण नाही हो, मी पहिल्यापासून अशीच बोलते हो, म्हणजे बडबडी आहे मी, पण पहिली म्हणजे लग्नाच्या आधी एवढी बडबडी नव्हते, खरी गोष्ट सांगायले. लग्नाच्या आधी एकदम शांत होते, म्हणजे आपलं काम भलं आपण आपलं काम भलं, आणि आपण आपलं काम करायचं घरचं स्वयंपाक पाणी, आणि एक तर अभ्यास करायचा, नाहीतर मग पोरीसोबत गौऱ्या आणायला लाकूड फाटा आणायला जायचा वावरा रानामध्ये डोंगराला, अशी मी होते. चला मी तुम्हाला आता तुम्हाला काय वाटते होय मी स्वभाव चेंज करू का? नाही होत. चला तुम्हाला दाखवते. डॅ डॅ डॅ.
आहा. तर ही आणलेली आहे, ही घेतली मी, ताई नाही घेतली बरं का, म्हणजे त्यांना स्वतःला पण त्यांनी हीच घेतली होती, घेतली. मग ते म्हणल्या ताई मी अशी घेतली बघा. तर मी म्हणलं ठीक आहे ताई, मग मी पण हीच घेते. तर अशी साडी मला ताईने गिफ्ट दिलेली आहे. ही कशी आहे नक्की सांगा. आज रात्रीच्या लाईव्हला नेसून येईन ही साडी मी भावना बहिणो. Thank you so much राहुलची बायको. राहुलचा स्वभाव पण खूप छान आहे आणि हा पीस आहे बघा. तर thank you so much ताई, तुम्ही मला एवढं छान आणि एवढं सुंदर गिफ्ट दिलेलं आहे. मला खूप आवडली आहे साडी. ताई बोलल्या की ताई पैसे तुम्ही हे नका करू, तुम्ही चांगलं गिफ्ट घ्या. ही साडी पण नव्हते घेऊन देत ते मला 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 म्हणलं नाही भारी घ्या साडी ताई, असं काय करलात म्हणलं तुम्ही. मला नाही ताई, मला बरी म्हणलं. तर अशी साडी ह्या ताईने मला मस्तपैकी गिफ्ट अशी दिलेली आहे. धन्यवाद ताई तुमच्यावाला, तुम्ही आला तर. पण एक चूक झाली माझ्याकडून. चूक कोणती झाली ती चूक नाही म्हणजे मी म्हणले ताईला जेवण करून जा ताई, पण ताई म्हणले नाही ताई आम्ही जेवलोत म्हणले, आम्ही हॉटेलमध्ये जेवलो तर बोलल्या. आणि त्याच्यासोबत पाहुणे पण होते त्यांच्यावाले, तर मग त्याच्यामुळे त्या काय नाही थांबलेच नाही जास्त, पाचच मिनटं थांबले आणि मग लगेच निघले. तर दाजी मला खूप बोलले, दाजी मला म्हणले एवढे लांबून आलेत म्हणले, ते पुण्याहून आले ते, आणि तू त्याला भाकर सुद्धा नाही खाऊ घातली, जेवण सुद्धा नाही खाऊ घातलं. तर मी म्हणलं दाजी मी तरी काय करू, ते मी त्यांना म्हणले की बाबा ताई जेवून जा जेवून जा, पण ताई म्हणले नाहीच म्हणले ना ताई, मग मी तरी काय करणार होय सांगा भावना म्हणून. तर अशी ताई दुसऱ्या वेळेस मी नक्कीच तुम्ही या गरीबाच्या घरी बरं का. कशी आहे भावना बहिण सांगा बरं. काय बेबी बाय अयो थांबा. तर भावना बहिण नक्की टाका एक एक कमेंट, कशी आहे कशी नाही साडी. लव यू सगळ्यांना. आणि स्पेशली यांना राहुलच्या बायकोला शुभांगी ताईला की मला अशी छान साडी दिल्याबद्दल धन्यवाद तुमचा, कोटी कोटी धन्यवाद. आज मी साडी घालून येणार आहे ताई. Thank you thank you, धन्यवाद. चला बाय, लव यू सगळ्यांना.